त्यानंतर ते दोघे निघून गेले. थोड्याच वेळात मी माझ्या कामात बुडून गेले. भेटायला येणारी माणसे, बिलं व पावत्या, अंदाजपत्रके असं बरंच काम होतं. मी त्या म्हाताऱ्या माणसाविषयी विसरले मात्र नव्हते. मधूनच कधीतरी मी त्या वृद्धाश्रमात फोन करून त्याची चौकशी करत असे. त्याचं तिथे व्यवस्थित चाललं होतं. अर्थात त्याच्याविषयी आणखी काही विचार करत बसायला मला वेळ नव्हता. मी दरमहा त्या वृद्धाश्रमाला न चुकता पैसे मात्र पाठवत होते. एक दिवस त्या वृद्धाश्रमाच्या संचालकांचा मला फोन आला. तो म्हातारा माणूस फार आजारी होता. त्याची प्रकृती चिंताजनक होती आणि त्यांनी त्याला हॉस्पिटलात दाखल केलं होतं. त्यांनी मला संध्याकाळी भेटायला बोलवलं होतं. मी संध्याकाळी हॉस्पिटलात त्या म्हाताऱ्या माणसाला भेटायला गेले. तो खरोखर फारच अत्यवस्थ होता. त्याची प्रकृती इतकी गंभीर होती की डॉक्टरांच्या मते त्यांचे काही आता फार दिवस उरले नव्हते. या अशा अवस्थेत तो कुणाला तरी भेटण्याची इच्छा व्यक्त करील असं मला वाटलं. स्वतःची मुलं नसली म्हणून काय झालं? पुतण्या नाहीतर भाचा, बहीण, भाऊ, निदान एखादा मित्र. त्याच्या प्रकृतीविषयी आता कुणाला कळवायचं? मी त्याला विचारलं, तुम्हाला कुणाला भेटायची इच्छा आहे का? तुम्ही म्हणाल त्याला आम्ही बोलावून घेऊ. तुमच्याकडे कोणाचा फोन नंबर आहे का? त्याने थरथरत्या हाताने मला एक नंबर लिहून दिला. आम्ही त्या नंबरवर फोन केला आणि तो म्हातारा माणूस फार गंभीररित्या आजारी असल्याचं त्या फोनवरील माणसाला सांगितलं. काही वेळानंतर कोणीतरी माणूस त्याला भेटायला आला. त्याच्या चेहऱ्यावर चिंता स्पष्ट दिसत होती. तो येताक्षणीच तडक त्या म्हाताऱ्या माणसाला भेटायला गेला. मी या दुसऱ्या माणसाला नक्कीच कुठेतरी पाहिलं होतं. मी स्मरणशक्तीला खूप ताण देण्याचा प्रयत्न केला, पण व्यर्थ. त्या म्हाताऱ्या माणसाला भेटायला आलेला माणूस आपल्याला ओळखीचा का वाटतोय ते काही केल्या लक्षात येईना. कदाचित मला प्रवासात भेटलेल्या एखाद्या माणसासारखा तो दिसत असावा. थोड्याच वेळात डॉक्टर बाहेर आले. त्यांच्याकडून कळलं त्या म्हाताऱ्या माणसाचा अंत झाला होता. मला फार वाईट वाटलं. माझी त्याच्याशी काही ओळख नव्हती, त्याच्याशी काही संबंध नव्हता, पण तरीही मला फार वाईट वाटलं. थोड्याच वेळात त्या म्हाताऱ्या माणसाला भेटायला आलेला माणूस बाहेर आला. त्याच्या डोळ्यात अश्रू होते. तो न बोलता तेथील बाकावर बसला. ती जागा फार सुनसान होती. मनावर उगीचच दडपण येत होतं. आश्रमाचे संचालक, तो माणूस आणि मी त्या वेटिंग रूममध्ये बराच वेळ बसून होतो. सगळे उपचार पूर्ण होण्यास खूप वेळ लागणार होता.
त्या अपरिचिताने विचारलं, त्यांच्याजवळची बॅग कुठे आहे? कुठली बॅग? ते अनाथ आश्रमात येताना एक जुनी बॅग घेऊन आले होते, तो म्हणाला. मी चमकले. त्या म्हाताऱ्या माणसाकडे एक बॅग होती हे या अपरिचिताला कसं माहीत? मी पिऊनला आश्रमात पाठवून ती बॅग मागवून घेतली. ती बॅग दिसताच तो अपरिचित ती उघडण्यासाठी पुढे सरसावला, पण मी त्याला तसं करू दिलं नाही. तुम्ही तुमची स्वतःची ओळख आधी पटवा, त्याशिवाय तुम्हाला ती बॅग उघडता येणार नाही. तुम्ही त्यांचे कोण? या बॅगेविषयी तुम्हाला कशी काय माहिती? मी असे प्रश्न विचारताच तो फार अस्वस्थ झाला. एका स्त्रीने आपल्याला असे प्रश्न विचारलेले कदाचित त्याला आवडले नसावेत. भारतात जर एखाद्या स्त्रीने पुरुषाला अडचणीत आणणारे प्रश्न विचारले तर ते त्याला आवडत नाही. पुरुषांनी काहीही केलं तरी त्याबद्दल त्यांना जाब न विचारणाऱ्या स्त्रियाच त्यांना आवडतात. नशिबाने हे चित्र आता हळूहळू पालटत चाललं आहे. त्यांना या वृद्धाश्रमात मीच सोडून गेलो होतो, तो माणूस म्हणाला. तुम्ही कोण आहात? आता माझी उत्सुकता वाढली होती. मी त्यांचा मुलगा. मला ते ऐकून किती धक्का बसला असेल याची कल्पना कोणालाही सहज करता येईल. आता मला नीट आठवलं. एका सोमवारी सकाळी हाच माणूस त्या म्हाताऱ्या माणसाला घेऊन माझ्या ऑफिसात आला होता व हे गृहस्थ आपल्याला बसस्टॉपवर भेटल्याची थाप त्याने मारली होती.